नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. केंद्रातील भाजप सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्यामुळे डॉ.बाबासाहेब आंबेडकर मंडलाच्या वतीने वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा. देशाचे कणखर पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील सरकारला 26 मे रोजी 11 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने आयोजित संकल्प से सिद्धी या अभियानाअंतर्गत आज दिनांक 5 जून 2025 रोजी पर्यावरण दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर या मंडळाच्या वतीने लातूर शहर पूर्व भागातील स्वामी विवेकानंद चौक येथे सकाळी ठीक 11 वाजता भाजपा लातूर जिल्हा अध्यक्ष श्री अजित भैया पाटील कव्हेकर यांच्या मार्गदर्शनाने भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री बालवाड काका, श्री गोरोबा पवार, भाजपा सरचिटणीस रवी सुडे, महिला मोर्चा अध्यक्षा सौ रागिनीताई यादव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी डॉ.बाबासाहेब मंडळाच्या अध्यक्षा सौ निर्मलाताई कांबळे, भाजपा उपाध्यक्ष प्राध्यापक किशन बंडगिरे, मधुसूदन पारीख, महिला मोर्चा सरचिटणीस सौ रत्नमाला घोडके, मंडळाच्या ॲडव्होकेट किशोर शिंदे, प्राध्यापक तयाप्पा कांबळे, अरुण जाधव, विशाल भोंगे, सुमित कांबळे, आकाश खैरमोडे, शुभम टेंकाळे तसेच भाजपा पदाधिकाऱ्यासह पूर्व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.